आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. E Y F S pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior K G, senior K G, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, A C classroom, E V A mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, M H सतरा क्लब, साकुरी. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एकावन्न पंच्याण्णव शहात्तर, त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस. श्रीरामपूर तालुक्यातील फत्याबादचे माजी सरपंच बाबासाहेब बाळाजी आठरे यांच्या घरी रविवारी दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे धाडसी दरोड्याची घटना घडली होती. त्यावेळी घरात दरोडेखोरांना पाहताच त्यांची सून हर्षदा यांनी आरडाओरडा केला. ही घटना ताजी असताना दुसऱ्या दिवशीच माजी सरपंच आठरे यांची सून हर्षदा आणि पुतणी दवाखान्यातून घरी परतत असताना या दोघींवरही कोल्हार बेलापूर रस्त्यावरून घराकडे वळण घेत असताना अचानकपणे यावेळी त्या दोघींच्या अंगावर ॲसिड फेकण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांची तीन वर्षाची मुलगी देखील होती. या गंभीर घटनेत त्या दोघी जखमी झाल्या. त्यानंतर घरच्यांना फोन करून बोलावून घेत लोणी येथे त्यांना उपचारासाठी नेण्यात आलं होतं. याबाबत गंभीर घटनेतील आरोपींचा एकवीस ते बावीस दिवस उलटून गेले असून अद्यापर्यंत कोणताही सुगावा पोलिसांना लागलेला नाही. यामुळे महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न कुठेतरी ऐरणीवर आल्याचं दिसून येत आहे. तसेच पोलिसाच्या कार्यशैलीवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. मात्र घटनेला जवळपास महिनाभराचा कालावधी उलटूनही त्यातील गुन्हेगारी हे अजून मोकाट असून पोलिसांच्या टप्प्यात आले नाहीत. गावात घडलेली धाडसी चोरीच्या घटना, त्यानंतर ॲसिड हल्ल्याच्या घटनेमुळं आरोपींचं मनोबल आणखी वाढू शकतं. या घटनेमुळं कामानिमित्त सुनेला घराबाहेर जात नाहीत, ते अजूनही दहशतीखालीच आहेत. या तपास यंत्रणेवर अप्रत्यक्षरित्या माजी सरपंच बाबासाहेब आठरे यांनी शंका उपस्थित केली. ही घटना घडल्यापासून मागील महिन्यात शोध पथक गावात पंधरा दिवस चकरा मारत होतं. मात्र कोणताही थांगपत्ता पथकाच्या हाती लागलेला नाही. आरोपींना लवकरात लवकर अटक करून कारवाई करावी. आरोपींचा शोध न लागल्यास पोलीस ठाण्यावर मोर्चा नेऊ असा संतप्त इशारा यावेळी आठरे यांनी दिला आहे.
एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता आमच्या घरी चोरी झाली आणि त्यावेळेस अ, मी पहाटे चार वाजता उठून कूलर नेण्यासाठी बैठक खोलीत आले होते, तेव्हा घरात चोर होते. तर मी अ, त्या चोरांना अशी शंका आली की त्यांनी हिनी आपला काही आवाज ऐकला किंवा आप अ, अ, आपल्या आवाजाने ही जागी झाली. मग मी कूलर अ, नेण्यासाठी बैठक खोलीत चालले होते, तर त्यांना असं शंका आली की ही आपल्या आवाजाने जागी झाली असावं, म्हणून हे मा त्यांनी माझ्यावर वीट फेकून हल्ला केला. तर मी ती वीट अ, बचावली आणि ती वीट घड्याळाला लागली. ती वीट बचावली नंतर मी आरडाओरड करून माझ्या घरच्यांना, सासू सासऱ्यांना जागा करत होते, तर त्यांच्या अंगावर स्प्रे मारलेला होता, त्यांना लवकर जाग आली नाही.
मी जास्त आरडाओरड करून त्यांना जागे केले आणि अ, म- आमच्या आरडाओरड झाल्यानंतर ते चोर अ, गॅलरीतून उड्या मारून पळून आले आणि अंधाराच्या दिशेने ती पळून गेले. ॲसिड फेकल्याचे जास्त त्रासाने मी जास्त आरडओरड करून मग नंतर आमच्या घरच्यांनी तिथून अ, आम्हाला पी एम टीत दवाखान्यात ॲडमिट केले आणि त्यावेळी डॉक्टरांनी आम्हाला सांगितले सांगितले होते, हे ॲसिड जर समजा तुमच्या डोळ्यात उडलं असतं किंवा तुमच्या आ, याच्यावर उडलं असतं डोळ्यात, अंगावर कुठं, तर तुम्हाला तुमचे डोळे डोळे पण गेले असते. आणि अ, त्यानंतर माझी प्रशासनाकडून एवढीच मागणी आहे, माझ्यावर जा जो हा हल्ला झालेला अ, जो व्यक्ती आहे किंवा जे दरोडेखोर आहे त्यांना कमीत कमी जास्त मोठी सजा व्हावा आणि ज्यांनी माझ्यावर हा हल्ला केला आहे ते अजून पण समाजात फिरते आहे. आणि माझ्यावर अम, जो हल्ला झाला त्या हल्ल्याने मी अजून पंधरा दिवस झाले, पंधरा दिवसात मी घरातून घरातच आहे आणि ज्यांनी माझ्यावर हल्ला केला ते समाजात फिरतंय. माझ्या प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे का माझ्यावर जो हा हल्ला झाला आहे त्याची अम, लवकर दखल घ्यावा आणि त्या दरोडेखोरांना सापडून जास्तीत जास्त मोठी शिक्षा द्यावा.
मी फत्याबाद येथील बाबासाहेब बाळा जाटरी, माजी सरपंच फत्याबाद गावचा आहे. गेल्या एकवीस चारला माझ्या घरावर दरोड्याचा प्रयत्न म्हणजे झालाच होता दरोडा. त्यातून सुदैवाने माझी सुनबाई पहाटच्या वेळेस वीट हल्ल्यात वाचलेली. एवढं करून दुसऱ्या दिवशी ती दवाखान्यात गेली गावात, फत्याबाद गावात. तिथेही तिच्यावर ॲसिड हल्ला झाला. ॲसिड हल्ल्यातून तिला काही दिवस प्रवरे हॉस्पिटलला ॲडमिट बी केलेलं होतं. या भरोश्यावर मी होतो की काहीतरी यंत्रणा करील, पण आज एकवीस दिवस झाले अजून काहीच नाही. तर माझ्यासारख्या एवढ्या या माणसावर जर असा ॲसिड हल्ला होत असेल माझ्या सुनेवर, तर इतर लोक गरीब लोकांनी करायचं काय? आणि यंत्रणा करते काय मला हे कळत नाही हो. काहीतरी केलं पाहिजे ना. दोन दिवसापासून चार दिवसापासून तर त्यांनी विषय सोडलेला आहे. मी विचारलं रिपोर्ट आला का नाशिक करून, तीन महिने लागतील. अजून ठशाचं काय झालं, ठसे मिळाले होते ना त्यांना घरात, त्याच्यावर काय नाही, मोबाईल डम डाट्यावर काही मिळत नाही. मी करायचं काय? एकवीस दिवस झाले मी रात्रभर जागून काढतो इथं. माझ्या फॅमिलीचा प्रश्न आहे ना हो. हल्ला कशावर झालेला आहे? माझ्या फॅमिलीवर. तर काहीतरी केलं पाहिजे ना यांनी, डिपार्टमेंटनी. मी जातो येतो जातो येतो, ते बोलतात, मी मागे येतो. संयम किती दिवस ठेवायचा? माझ्या डोक्यात आजपासून असं आलेलं आहे की मी भेटलोय लोकांना, मी धडक मोर्चा काढणार आहे पोलीस स्टेशनवर. पूर्ण गावातले तीन गावातले लोक घेऊन मोर्चा काढणार आहे. त्यांनी मला एक सांगावं, इतके इतके दिवसात आम्ही आरोपी पकडतो. नाही मोर्चाने भागला तर माझा आत्महत्याचा सुद्धा प्रयत्न राहील पोलीस स्टेशन समोर. आणि मी त्यांना सांगून नाही करणार आत्महत्या, मोर्चा मी सांगून करणार आहे. कारण माझा जीव वैतागला, आता एकवीस दिवस झाले, माझा संयम तुटलेला आहे. मी सर्व प्रकारचे प्रयत्न करून जर काही घडत नसेल तर माझा संयम तुटलेला आहे. यांनी कुठला तरी चार दिवसात निर्णय घ्यावा, हीच माझी प्रशासनाला विनंती आहे.
नमस्कार.
घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.